नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता एक सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे या ठिकाणी प्रचंड तेजी. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर एक सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे एक सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे या ठिकाणी प्रचंड तेजी. आणि एक सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात जी प्रचंड तेजी येणार आहे, तर या तेजीमुळे अखेर एक सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती वाढणार आणि या तेजीमुळे अखेर एक सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हेच प्रश्न उपस्थित झाले असतील आणि या सर्व प्रश्नांची जर आपल्यासारख्या कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता एक सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे प्रचंड तेजी. मग आजच्या व्हिडिओ जाणून घेऊयात की एक सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्यामागची कारणे काय आहेत, या तेजीमध्ये एक सप्टेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा किती प्रमाणात वाढू शकतो आणि या तेजीमध्ये एक सप्टेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे एक सप्टेंबर नंतर या तेजीमध्ये मग आपण सर्वांनी कांदा विकायला पाहिजे की थांबायला पाहिजे. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची एक एक करून देतो या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तरे.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही सध्या पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून अठराशे रुपये प्रति क्विंटल आहे. देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात सुधारणा केव्हा झाली होती? जेव्हा चौदा ऑगस्टपासून बांगलादेशने कांदा खरेदी सुरू केली होती. परंतु त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात पॅनिक सेलिंग वाढल्यामुळं कांद्याचा बाजारभाव हा आपल्या सर्वांना दबावात येताना दिसला. दबावात आलेल्या कांद्याच्या बाजारभावामुळे सध्या देखील कांद्याचा बाजारभाव हा जिथल्या तिथं दिसतोय. पण घाबरू नका, आता एक सप्टेंबर नंतर कांद्याच्या बाजारभावात बदल होणार आहे आणि कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. ही तेजी येण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेशची कांदा खरेदी ही थोडीफार एक सप्टेंबर नंतर आणखीन वाढताना दिसणार आहे. पण याहीपेक्षा महत्त्वाचं कारण म्हणजे दरवर्षी एक सप्टेंबर नंतर कर्नाटक, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमधून जो खरीपचा कांदा बाजारात उपलब्ध व्हायला सुरू होतो तो यंदाच्या वर्षी कमी प्रमाणात येणार आहे आणि जो कांदा येणार आहे तो उशिरा येणार आहे आणि त्याची क्वालिटी काही एवढी विशेष नाही. या सर्वांमुळे आपल्या सर्वांना कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये एक सप्टेंबर नंतर खूप मोठा गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला रेकॉर्ड तोड तेजी प्रदान करणार आहे आणि यामुळेच एक सप्टेंबर नंतर कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार आहे. ज्या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव आपल्या सर्वांना सुरुवातीला दोन हजार तर त्यानंतर पंधरा सप्टेंबरच्या आसपास किंवा त्याच्या पल्ल्याड पंचवीसशेच्या आसपास पोहोचताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीत कांदा विक्रीचा विचार असेल तर दोन हजाराच्या वर कांदा बाजारभाव आला की तिथून पुढे आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं करायला पाहिजे कांद्याची विक्री, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा बरं राहणार याच्याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असणार त्यामुळे या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो खूप खूप आभार.